तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आला तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर काजे बंधू फार्म्समध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आहे चार मार्च आणि आता आपण करत आहे आपली पिकासाठी खत व्यवस्थापन. आणि तुम्हाला जसं माहीत आहे, खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आता आपली जी स्टेज आहे, जशी आपले तोडे चालू आहे, हप्त्या हप्त्यापर्यंत आपले तोडे चालू आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी खताची मात्रा आहे संतुलित ठेवणं गरजेचं आहे आणि जे त्याला पाहिजे ते देणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या घरी पाहुणे आले तर त्यांना सर्वप्रथम जेवढं लागतं तेवढं दिलं तरच पाहुणे खुश होणार. तसंच आपलं पिकाचं आहे, म्हणजे आपल्याला पिकाला जेवढं पाहिजे तेवढं द्यावंच लागेल आणि त्यानंतर आपल्याला चांगलाच चांगला आपल्याला ते देतील. तसं सम सिम्पल फंड आहे, काही जास्त तिचकट नाही आहे. तर आता मी तुम्हाला एक विनंती करतो की याच्यानंतरचे जेवढे पण व्हिडिओ येणार, एवढे क्लास राहणार आहे, इतके चांगले माहितीचे राहणार आहे, तर मला पण इंटरेस्ट वाढत आहे की ते तुम्हाला माहिती पोचली पाहिजे. त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही विचार पण नाही करू शकाल इतके चांगले व्हिडिओ राहणार आहेत. जर तुम्हाला मी असं स्वतःला हुशार समजत नाही, पण मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार किंवा जे आपण बाहेर सगळ्याकडून नॉलेज घेत आहे त्या ते नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्यासाठी मी असं म्हणतोय तुम्हाला की जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कारण तुम्हाला जर उन्हाळ्यात तुमचा प्लॉट टिकवायचा असेल, कोणी आता प्लॉटची लागवड करत असेल, तर असे मी टॉनिक सांगणार आहे, असे तुम्हाला फवारे सांगणार आहे, ज्या फवाऱ्यांनी तुमची मिरची जी आहे ती खतरनाक होणार आहे. चार मार्च आहे, याच्या आधी आपण जी खत व्यवस्थापन केलं होतं त्यामुळे आपल्याला उत्कृष्ट जबरदस्त आपल्याला रिझल्ट भेटला आहे. तो रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. तीन दिवसातच आपल्याला रिझल्ट भेटला. त्याचा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, ते तुम्ही बघून घ्या. आणि आता आपण देत आहे मिरची पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करणार आहे आपण. तर त्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, आपण घेतलं आहे I C L कंपनीचं. I C L कंपनीचं इस्रायल बेस्ड कंपनी आहे, इंडियाची टॉपमध्ये जी कंपनी येते वॉटर सोल्युबल खतामध्ये, ती जी I C L आहे ते आपण वापरत आहे झिरो साठ वीस. जबरदस्त असं मिरची पिकामध्ये हे बंपर उत्पादन देणार आहे आपल्याला. मित्रांनो बघू शकता आता सध्याच्या कंडिशनला आपल्या मिरचीला माल किती लागलेला आहे. साईज बघा मिरचीची, चकाकी खूप छान आहे, साईज बी खूप माहोल आहे. दाखवा अजून तुम्हाला, पाहूनच घ्या आज तुम्ही का वो बने. हा बघा, माझा पायाला थोडासा त्रास होतो म्हणून मी तुम्हाला बरोबर पद्धतशीर दाखवू शकत नाही, त्याच्यासाठी माफ करा. पण अशी सध्याच्या कंडिशनला आपली मिरचीची कंडिशन आहे. तर आता आपण याला देणार आहे एकरी अडीच किलो झिरो साठ वीस, एकरी अडीच किलो.
आणि त्याच्यासोबत देणार आहे आपण दोन किलो मॅग्नेशियम आणि झिंक सल्फेट एक किलो. असं आपल्याला संपूर्ण एक लिटर एक दोनशे लिटर पाण्याला आपल्याला एका एकराला हे संपूर्ण खत जे आहे ते द्यायचं आहे आणि त्यामधून आपल्याला जबरदस्त उत्पन्नही निघणार आहे. त्याचा शंभर टक्के रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. आता सध्याच्या कंडिशनला तुम्ही प्लॉट बघून घ्या. आपण जेव्हा दुसरं खत व्यवस्थापन करू तेव्हा तुम्हाला याच प्लॉटची कंडिशन तुम्हाला माहीत पडेल की काय कंडिशन होती. आता बघा झुडूप सध्या बनला आहे. आता अजूनही काय होणार हे तुम्हाला माहितीच पडेल. पुढचा व्हिडिओ जेव्हा आपण बनवू तेव्हा तुम्हाला माहीतच पडेल. आणि पुढचे व्हिडिओ जे आहे ते खरंच खूप माहितीपूर्ण राहणार आहे. उन्हाळ्यात जर प्लॉट टिकवायचा असेल तर तुम्हाला हा हे व्हिडिओ बघावंच लागेल आणि हे नियोजन करावंच लागेल, तेव्हा तुमचा उन्हाळ्यात प्लॉट टिकेल आणि उन्हाळ्यात तुमचा बंपर उत्पादन बी निघेल आणि पैसा बी बनेल. नायट्रोजनचं प्रमाण यासाठी नाही घेतलं कारण की आपण वापरत आहे आपल्या फवारणीमध्ये, जी आता फवारणी राहणार आहे आपली आज, त्याच्यामध्ये आपण नायट्रोजनच्या ऐवजी आपण नायट्रोजन का नाही वापरत आहे कारण की आपण सिक्स बी ए आपण वापरत आहे आपल्या फवारणीमध्ये, कारण की आपल्याला याच्यावरची हाईट पाहिजे नाही. हाईट वाढून काही मतलब नाही. आपल्याला जितकी फरदड राहील तितका आपल्या मिरची पिकाला माल लागेल आणि मालच निघेल तेव्हा आपला पैसा बनेल. तर आपल्याला सिक्स बी ए घेणार आहे, त्यामुळे आपलं फरदडीचं काम जे आहे ते सिक्स बी ए करणार आहे आणि फॉस्फरस आणि पोटॅशचं काम जे आहे ते आपलं I C L करणार आहे. तर असा संपूर्ण आपण ग्रेड वापरणार आहे. त्यासाठी आपण नायट्रोजन नाही घेतलं आहे आणि नायट्रोजन घेतल्यामुळे काय होणार, आपले पानं कवडे होणार आणि वापस आपले मिरची रोगासाठी रेडी होणार. त्यासाठी आपण नायट्रोजनचं प्रमाण घेतलंच नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.